नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आपण dharmaday ayukta bharti दोन हजार पंचवीस यातील निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या पदाकरिता परीक्षाभिमुख असे अतिशय महत्त्वाचे व अतिसंभाव्य प्रश्न रेग्युलरली आपल्या यूट्यूब व्हिडिओ सिरीजमार्फत आपण कव्हर करत आहोत, जे की तुमच्या परीक्षेचे काही अंतिम दिवस तुमच्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण सर्व काही तुमचा जो धर्मदाय आयुक्तालयाचा जो काही अभ्यासक्रम आहे, जे काही त्यांनी टॉपिक आपल्याला सिलेबसमध्ये दिलेले आहेत ते आपण संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मित्रांनो आपण काही महत्त्वपूर्ण टॉपिक घेणार आहोत, संपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारण्याची दाट संभावना आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओचा भाग. यामधला आपला प्रश्न क्रमांक पहिला आहे, भारतीय राज्यघटनेनुसार उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे निवृत्ती वय किती आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची निवृत्तीचे वय बघा, पर्याय काय दिले, अडुसष्ट वर्ष, साठ वर्ष, पासष्ट वर्ष, बासष्ट वर्ष. काय उत्तर असेल याचं? या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा पर्याय नंबर. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता मूलभूत हक्क नाही? हक्क तुम्हाला दिलेले, त्यापैकी कोणता मूलभूत हक्क नाही असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. संपत्तीचा हक्क, समतेचा हक्क, धर्मस्वातंत्र्याचा अधिकार आणि यापैकी नाही. तर कोणता मूलभूत हक्क नाही आहे? योग्य उत्तर देत चला. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढे कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. एखादा प्रश्न गलत होत असेल तर त्याचं उत्तरसुद्धा कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. कोणता मूलभूत हक्क नाही आहे? पर्याय नंबर ए हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर होईल की संपत्तीचा जो हक्क आहे हा मूलभूत हक्क नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र विधानसभेच्या एकूण जागाची संख्या डॅश आहे. महाराष्ट्राची जी विधानसभा आहे या विधानसभेमध्ये एकूण जागाची संख्या किती असते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय दिलेले तुम्हाला दोनशे पंचावन्न, दोनशे सत्याहत्तर, दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे सहासष्ट. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल की महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या एकूण किती जागा असतात तर दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी या जागेची संख्या असते. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्य आहेत? मूलभूत कर्तव्य तुम्हाला विचारलेले आहे. भारतीय जी राज्यघटना आहे हिच्यामध्ये मूलभूत कर्तव्य किती आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले, पंधरा, तेरा, अकरा, दहा. काय योग्य उत्तर असेल? याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर सी, भारतीय राज्यघटनेमध्ये अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई येथे न्हावाशेवा बिझनेस पार्कचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे?
न्हावाशेवा मुंबई या ठिकाणी जो बिझनेस पार्क आहे त्याचं उद्घाटन केलं, ते कोणाच्या हस्ते झालं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा, पर्यायामध्ये दिलेले नरेंद्र मोदी, डोनाल्ड ट्रम्प, दुबईचे युवराज शेख हमदान, त्यानंतर राहुल गांधी. तर कोणाच्या त्या बिझनेस पार्कचं उद्घाटन झालेलं आहे? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी, दुबईचे जे युवराज आहे कोण, शेख हमदान यांच्या हस्ते न्हावाशेवा या बिझनेस पार्कचं उद्घाटन झालेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबईतील वानखेडे स्टेडियम यामध्ये कोणत्या खेळाडूच्या नावाचे स्टँड उभारणार आहे किंवा असणार आहे? पर्याय बघा आहे हार्दिक पांड्या, विराट कोहली, ऋतुराज गायकवाड, रोहित शर्मा. वानखेडे क्रिकेट स्टेडियममध्ये कोणत्या खेळाडूच्या नावाचं स्टँड असणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, रोहित शर्मा या खेळाडूच्या नावाचं स्टँड असणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशामध्ये कोणता संयुक्त लष्करी सराव सुरू झालेला आहे? बघा, पर्यायामध्ये काय दिले, वरून दिले, फायटर दिले, मैत्री दिले आणि डस्टलिंग सहा असे पर्याय तुमच्यासमोर आहे. आणि आपल्याला संयुक्त लष्करी सरावाचं नाव सांगायचं आहे भारत आणि उझबेकिस्तान यांच्यामधला. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, डस्टलिंग सहा हा संयुक्त लष्करी सराव सुरू झालेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. रायगडच्या पायथ्याशी निजामपूर गावाचे नवीन नाव काय केलेलं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्यायामध्ये दिलेलं आहे रायगडवाडी, राजेवाडी, आपेवाडी, मावळेवाडी. योग्य उत्तर काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर एक, रायगडवाडी. पुढला प्रश्न आपण बघूया. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणा जाहीर झालेला आहे? राष्ट्रीय पुरस्कार लोकमान्य टिळक दोन हजार पंचवीसचा कोणाला जाहीर झाला? पर्यायामध्ये कोण दिलेले बघा, पृथ्वीराज चव्हाण, नारायण मूर्ती, बाबा आमटे, नितीन गडकरी. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर डी, नितीन गडकरी यांना काय लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. केंद्र सरकारने गरजू लोकांना रक्त मिळण्यासाठी कोणते पोर्टल विकसित केलं आहे? केंद्र सरकारने गरजू रुग्णांना रक्त मिळवण्यासाठी पोर्टल विकसित केलेलं आहे. कोणतं आहे? ई रक्तदान, ई रक्तकोष, ई ब्लड, ई रक्त, काय कोणतं पोर्टल आहे, काय नाव आहे त्या पोर्टलचं? पर्याय नंबर बी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे ई रक्तकोष. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कुठे आहे? राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कोणत्या ठिकाणी असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पुणे, मुंबई, नाशिक, भोपाळ असे पर्याय तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय आहे राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कोणत्या ठिकाणी आहे? अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ए, पुणे या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कार्बनचे जास्तीत जास्त शुद्ध स्वरूप कोणतं आहे? जास्तीत जास्त शुद्ध स्वरूप कशाचं? कार्बनचं कोणतं आहे? पर्याय काय आहे? दगडी कोळसा, त्यानंतर कोक, चारकोल आणि हिरा. कार्बनचं शुद्ध स्वरूप कोणतं आहे? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर यायलाच पाहिजे. सोपं प्रश्न आहे. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर डी, कार्बनचं शुद्ध स्वरूप काय आहे? हिरा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. हत्तीपाय हे लक्षण डॅश या रोगामुळे होतं. बघा पर्यायामध्ये काय आहे? मलेरिया, फायलेरियासिस, कावीळ आणि कॉलरा. हत्तीपाय लक्षण पर्याय नंबर बी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील फायलेरियासिस या रोगामुळे हे लक्षण होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रॅमरचा प्रश्न आहे बघा. या वाक्प्रचाराचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे. पांढरा कावळा, निसर्गात नसलेली वस्तू. बघा भाकड कथा, रंग, कावळा. काय असेल? पांढरा कावळा म्हणजेच निसर्गात नसलेली वस्तू असा त्याचा अर्थ होतो. पर्याय नंबर ए हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खान तशी माती या म्हणीच्या समानार्थी असलेली म्हण ओळखा. खान तशी माती या म्हणीच्या समानार्थी असलेली म्हण कोणती येईल? गरज सरो वैद मरो, त्यानंतर बाप तसा बेटा, त्यानंतर ताकापुरती आजी, त्यानंतर खाई त्याला खवखवे. खान तशी माती या म्हणीच्या समानार्थी असलेली म्हण काय येईल? पर्याय नंबर बी बाप तसा बेटा. पुढचा प्रश्न आपण बघूया. सापाचा खेळ करणारा कोण असतो? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? दरवेशी, डोंबारी, मदारी, गारुडी. काय असेल सापाचा खेळ करणारा? पर्याय नंबर डी गारुडी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर होईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. भित्र्या माणसावरच संकट कोसळतात या अर्थाची म्हण ओळखा. भित्र्या माणसावरच संकट कोसळतात अशा अर्थाची म्हण तुम्हाला ओळखायची आहे. चार म्हणी तुम्हाला दिलेले आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. काय असेल? दिव्याखाली अंधार, न आवडतीची मिटाळणी, भीत्यासाठी भ्रम राक्षस, त्यानंतर बळी तो कानपिळे. काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी भीत्यासाठी भ्रम राक्षस. भित्र्या माणसावर संकट कोसळतात या अर्थाची जी म्हण आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जमशेदपूर हे औद्योगिक शहर डॅश या नदीवर वसले आहे. जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेलं आहे? पर्याय पहा काय? महानदी, सोन नदी, सुवर्णरेखा, गंगा. काय उत्तर असेल? जमशेदपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर पर्याय नंबर सी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सुवर्णरेखा या नदीच्या काठावर ते वसलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. रामेश्वर हे तीर्थस्थळ कुठे आहे? रामेश्वर हे जे तीर्थस्थळ आहे हे कोणत्या राज्यामध्ये असा तुम्हाला प्रश्न आहे. पर्यायामध्ये कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, ओडिसा असे पर्याय तुम्हाला दिलेले आणि रामेश्वर हे कोणत्या राज्यामध्ये हे तुम्हाला ओळखायचे आहे. काय असेल? पर्याय नंबर सी तामिळनाडू या राज्यामध्ये वसलेलं आहे रामेश्वर हे तीर्थस्थळ. पुढचा प्रश्न आपण पाहू. महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडे पठार कोणतं आहे? महाराष्ट्रामधील सर्वात दक्षिणेकडील पठार सासवडचं पठार, औंधचं पठार, खानापूरचं पठार आणि जतचं पठार. काय योग्य उत्तर असेल? सर्वात दक्षिणेकडील महाराष्ट्रामधलं पठार विचारले.
पर्याय नंबर डी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल जतचे पठार. पुढचा प्रश्न आपण बघूया. रावत भाटा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? रावत भाटा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? पंजाब, राजस्थान, गुजरात, हरियाणा. काय योग्य उत्तर असेल? पर्याय नंबर बी रावत भाटा अणुविद्युत प्रकल्प राजस्थान या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. सातपुडा पर्वतातील भारतातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? सातपुडा पर्वतात विचारलं तुम्हाला. सर्व पर्वतातील उंच शिखर तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्याची उंची किती मीटरमध्ये हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. ह्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आहे, सातपुडा पर्वतातील भारतातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? पर्याय अस्तंबा, धुपगड, वैराट यापैकी नाही. काय उत्तर असेल? पर्याय नंबर बी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल धूपगड. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता दिवस जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून ओळखला जातो? जागतिक लोकसंख्या दिवस कोणता दिवस असेल? अकरा जुलै, अकरा एप्रिल, एकवीस मे, सतरा सप्टेंबर. अकरा जुलै हा जो दिवस आहे हा जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कुठं आहे? महाराष्ट्रामधला सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? अमरावती, चंद्रपूर, नागपूर, वर्धा. योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? पर्याय नंबर बी चंद्रपूर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना चंद्रपूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न आपण बघूया. मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी काढलं होतं? पहिलं साप्ताहिक मराठीमधलं लोकहितवादी, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, बाळशास्त्री जांभेकर. काय योग्य उत्तर असेल? पर्याय नंबर डी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल. मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी काढलेले? बाळशास्त्री जांभेकर यांनी काढलेले. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राचे मार्टिन लुथर कोण आहेत किंवा कोणाला म्हटलं जात होतं? महाराष्ट्राचे मार्टिन लुथर महादेव रानडे, लोकमान्य टिळक, गोपाळकृष्ण गोखले, महात्मा फुले कोण आहेत? पर्याय नंबर डी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्राचे मार्टिन लुथर कोण आहे? महात्मा फुले. पुढचा प्रश्न, हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख कोण होते? राजगुरू, भगतसिंग, सुखदेव, चंद्रशेखर आझाद. काय योग्य उत्तर? पर्याय नंबर डी चंद्रशेखर आझाद हे काय हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्की चॅनलमध्ये सहभागी व्हा. पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक करा, कारण असेच महत्त्वाचे अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचले जातात.
बघा प्रश्न काय आहे? निजामशाहीचे संस्थापक कोण आहेत? निजामशाहीचे संस्थापक कोण होते? बाबर, मलिक अहमद, औरंगजेब, मलिक अंबर. काय उत्तर असेल? पर्याय नंबर बी, मलिक अहमद हे काय आहे? निजामशाहीचे संस्थापक होते. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलमध्ये पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवत चला. भेटूया पुढच्या अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.